नमस्कार, मी सौ. स्मिता निहाल खानोलकर. मी वास्तू विशारद संस्था पुणे येथून वेदमूर्ती डॉक्टर उमेश रमेश कुलकर्णी यांच्याकडून ऑनलाईन वास्तुविशारद हा वर्ग पूर्ण केलेला आहे. वास्तूविषयी मला बेसिक माहिती होती, जास्त काही माहीत नव्हती. पण माझी एक जिवलग मैत्रीण आहे जयश्री रेडीज, हिने मला सूचित केलं आणि आम्ही दोघींनी क्लास लावला. तर या वास्तुशास्त्राच्या क्लासमध्ये आम्हाला बरेचसे बारकावे वास्तूच्या बाबतीत समजले. सरांनी उत्तमप्रमाणे आम्हाला ते ज्ञात केलेले आहेत. तसेच वास्तुशास्त्रामध्ये की द्वार कुठे असावे किंवा वास्तुशास्त्र आणि भवनशास्त्र हे वेगळं आहे. तसंच वास्तूचा 5 तत्व आहेत, त्याचा वास्तूवर काय परिणाम होतो, ती तत्व जर असंतुलित असतील तर काय उपाययोजना कराव्यात आणि त्या उपाययोजना करून आपलं जीवन कसं समृद्ध करावं याबाबत आम्हाला गुरुजींनी ज्ञान दिलेले आहे. तसंच वास्तुशास्त्र शिकण्यापूर्वी म्हणजे शिकतानाच आपण आधी चांगलं माणूस व्हायला पाहिजे ह्याची पण शिकवण आम्हाला सरांनी दिलेली आहे. मागच्या सर्व कटू गोष्टी ज्या असतील त्या विसरून किंवा एखाद्याशी आपलं काही असेल प्रॉब्लेम तर त्याच्याशी बोलून आपण त्या सगळ्या कटू गोष्टी आपल्या आयुष्यातून काढून टाकणं फार महत्त्वाचं असतं, हे पण त्यांनी आम्हाला समजावून सांगितलं. कारण एखाद्या चुकीच्या गोष्टी आपण मनात ठेवून असं हे करत असतो, तेही चुकीचं आहे, असं त्यांनी आम्हाला शिकवण दिलेली आहे. तसंच हा कोर्स करणं खूप आवश्यक आहे. मी सगळ्या स्पेशली महिलांना आवाहन करेन की त्यांनी हा कोर्स करावा, कारण एखादी महिला जर शिकली तर ती जास्त प्रगती करू शकते स्वतःची, परिवाराची किंवा समाजाची. तर महिलांनी करणं खूप आवश्यक आहे असं मला वाटतं. जर हा कोर्स केला नसता मी तर त्या मी ज्ञानापासून परावृत्त झाले असते आणि त्या ज्ञानाची, वास्तुशास्त्राच्या क्लासच्या ज्ञानाची किंवा वेळेची जी फी आहे त्याचं काहीच मोल नाही आहे त्या ज्ञानापुढे. तरी मी गुरुजी पण शिकवताना सगळ्यांना म्हणजे प्रश्न विचारत असतात, मध्ये मध्ये अंदाज घेत असतात की कळलं की नाही मुलांना. बऱ्याचदा माझी उत्तरं चुकलेली आहेत, पण प्रश्नोत्तर घेत असल्यामुळे आपल्याला पण कळतं की आपलं चुकलं तर बरोबर काय आहे ते आपल्या बरोबर लक्षात राहतं. असं. तरी जरी सर हे स्ट्रिक्ट असले तरी पण ते भावूक पण आहेत हे शेवटच्या दिवशी आम्हाला खूप जाणवलं. आम्हालाही खूप वाईट वाटलं. क्लास संपला शेवटच्या दिवशी तेव्हा. आणि तरी मी सरांना असं सांगेन की आम्ही त्यांनी दिलेल्या ज्ञानाचा सदुपयोग करू स्वतःसाठी, परिवारासाठी, समाजासाठी, समाज समृद्ध करण्यासाठी आम्ही त्याचा उपयोग करू. आणि आपण दिलेल्या ज्ञानाबद्दल मी आपली खूप खूप आभारी आहे, आभारी आहे, आभारी आहे.